नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या अध्यक्षपदी शशिकांत घाटगे तर कार्याध्यक्षपदी उमेश आवळे यांची निवड. शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे माजी अध्यक्ष खंडोबा भोरे यांचा कार्यकाल संपुष्टात आल्याने नूतन पदाधिकारी निवड चिपरी तालुका शिरोळ येथे बैठकीदरम्यान घेण्यात आल्या. यावेळी मातंग समाज संघटनेचे सल्लागार व प्रमुख यांच्या उपस्थितीत जांभळी येथील शशिकांत घाटगे यांच्या कार्याचा व शिरोळ तालुक्यात त्यांनी केलेल्या प्रामाणिक कामाचा आढावा घेऊन तसेच समाजासाठी झटणारा एक प्रामाणिक कार्यकर्ता अशी त्यांची शिरोळ तालुक्यात ओळख आहे. या सर्व कार्याचा आढावा घेऊन बैठकीदरम्यान एकमताने बिनविरोध शशिकांत घाटगे यांची शिरोळ तालुका मातंग समाज संघटना अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच तेरवाड तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते उमेश आवळे तसेच कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशन तेरवाडचे अध्यक्ष यांनीही आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक कामे केली आहेत. शिरोळ तालुक्यात त्यांचीही कार्य मोठे आहे, म्हणून उमेश आवळे यांची कार्याध्यक्षपदी एकमताने निवड जाहीर करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित मान्यवर सल्लागार समितीचे प्रमुख श्रीपती सावंत, अरुण कांबळे, महावीर आवळे, संजय आवळे, धनपाल कनवाडे, नितीन वायदंडे, प्रकाश गोटे, उदय मिसाळ, लक्ष्मण गुजरे तसेच मातंग समाजातील प्रमुख बाळासो गायकवाड, सुनील कांबळे, भरत कांबळे, परशुराम कांबळे, कुणाल कांबळे, श्रीनिवास आवळे, रवींद्र तिवडे, संदीप बिरंजे, प्रदीप लोंढे, सागर बिरणगे, उमेश मोरे, संतोष तिवडे, सुहास तिवडे, प्रमोद तिवडे, विशाल कांबळे, शशिकांत संधी, राजू कांबळे, शाहीर आवळे, दिगंबर सकट, युवराज गायकवाड, संदीप बिरणगे तसेच मातंग समाज संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नूतन अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम पार पडला. तसेच पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.